तर सर्वात पहिले नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजची गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे दिव्यांग बांधवांसाठी. ती गोष्ट म्हणजे अशी आहे की दिव्यांगांची रेल्वेची ऑनलाईन पास काढणे चालू झालेली आहे. आपण काढली पण असेल, कोणी दिव्यांगाने काढलेली नसेल आणि जो गरजू दिव्यांग आहे त्यांना ग्रुपवर असे अचंबित करणारे मॅसेज येतात. त्यापैकी एक मॅसेज आला होता, त्यामध्ये तर मी सर्व पहिले वाचलं. त्या मॅसेजवर आल्यानंतर मी कॉल पण केला. ते कॉल केल्यानंतर मी पूर्ण माहिती पण घेतली. तो मॅसेज काय होता, कसा होता, मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता मॅसेज आणि स्क्रीनवर पण तुम्ही समोर बघू शकता. मी त्या मॅसेज वाचून सांगतो आणि त्या व्यक्तीचं नाव नाही सांगत, त्यांचा मोबाईल नंबर नाही सांगत, तो व्यक्ती कोण होता हे पण नाही सांगणार. मी कोणत्या व्यक्तीचं किंवा कोणाचं नाव खराब नाही करणार. आणि फक्त तुम्ही दिव्यांग बांधवांना एवढं लक्षात ठेवा की रेल्वेचं ऑनलाईन पास आपणच स्वतःच काढू शकतो. पण त्या पहिले हा मॅसेज बघा कसा आहे, त्या मॅसेजमध्ये काय काय लिहिलेलं आहे. तर सर्वात पहिले तुम्ही पहा, दिव्यांग सुशिक्षित बेरोजगार विकास, दिव्यांग हाताचे पायाचे वरती 40%, अंध अपंग 90%च्या वरती च्या वरील रेल्वेची ऑनलाईन पास दिव्यांग व्यक्तींना काढून मिळणार. सरकारी हॉस्पिटलमधून सही शिक्का डॉक्टरांची रेल्वेची पास सर्टिफिकेट, टक्केवारीचे प्रमाणपत्र, UDID card, Aadhaar card, passport, TC, passport size photo, mobile number, Aadhaar link केलेला, तुमचं नाव, नंबर आणि सही किंवा अंगठा एका कागदावर लिहावे. जिल्ह्याच्या ठिकाणी जवळच्या तुमच्या रेल्वे स्टेशनचे नाव लिहून पाठवावे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक आपल्याला इथं दिलेला आहे. तुम्ही बघितलं मित्रांनो, यांनी पूर्ण असं लिहिलेलं आहे. मला माझ्या ग्रुपवर आलं तर मी त्याला वैयक्तिकमध्ये कॉल केला. सर्वात पहिले कॉल केला आणि त्याला विचारलं, मी इथून इथून बोलत आहे, मला रेल्वेची पास काढायची आहे. तर त्यांनी म्हटलं ओके, तुम्हाला रेल्वेची पास काढायची आहे. तर मी म्हटलं त्याला समोर मला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार. तर त्याने डॉक्युमेंट जे मी आता वाचून सांगितले तेच सांगितले. आधार कार्ड, UDID card, अपंगाचं सर्टिफिकेट, रेल्वे कन्झ्युमरचा फॉर्म म्हणजे जो हॉस्पिटलमधून घेतो तो. तर मग सर्व विचारलं मी. विचारल्यानंतर एक गोष्ट महत्त्वाची त्यामध्ये की मग सर्वात लास्टचा मुद्दा, दादा तुम्ही पैसे किती घेणार, मी असं विचारलं. तर तो व्यक्ती म्हणे आम्ही 300 रुपये घेणार. तर मी त्याला सहजमध्ये विचारलं, 300 रुपये खूप जास्त होतात. तर तो मला जास्तच बोलायचा. तर मी मग डायरेक्ट माझ्या भाषेत उतरलो आणि माझ्या भाषेत, का तू दिव्यांगांना चिवत्या बनवत आहे का, दिव्यांगांना काही समजत नाही का, दिव्यांगांना कुठंच काही होत नाही का. म्हणून सर्व दिव्यांग बांधवांना विनंती करतो की रेल्वेची पास ही ऑनलाईन निघते. तुम्हाला जर काढता येत नसेल तर मला कमेंट करून सांगा. मी 2-4 व्हिडिओ या पहिले पण बनवलेले आहे. आणि आता तर रेल्वेची पास चालू झालेली आहे बनणं. त्यामध्ये सर्व रेल्वे स्टेशन ॲड झालेले आहे. आपल्या जवळचं जो पण रेल्वे स्टेशन असेल ते स्टेशन ॲड झालेलं आहे. माझं असंच म्हणणं आहे की दिव्यांग बांधवांनी कोणताही बळी न पडता, कारण की पहिलेच तर दिव्यांगाचे पगार येत नाही वेळेवर, पगार नाही आले तर तो पण व्यक्ती 300 रुपये मागत आहे. 100 रुपयाची गोष्ट असती तर वेगळी आहे. आणि तो फॉर्म भरायला कुठल्याही प्रकारची फीज वगैरे नाही आहे, दिव्यांगांना अगदी फ्रीमध्ये आहे. तर तो व्यक्ती 300 रुपये घेत आहे. तर माझं असंच म्हणणं आहे, कोणत्याही प्रकारच्या याला कोणत्याही योजनेला आपल्याला पैसे द्यायचं काहीच कारण नाही आहे. ते संजय गांधी असो किंवा रेल्वेची पास बनवणं असो, STचं असो, बसचं असो, घरकुल असो, कोणची पण दिव्यांगाची योजना असली तर त्यामध्ये आपल्याला पैसे द्यायचं काहीच कारण नाही आहे. पैसे कोणी घेतही असेल त्याचा व्हिडिओ करा, व्हिडिओ शूट करा आणि आपल्या चॅनलवर आपण सर्व दिव्यांग बांधवांना असा व्हिडिओ दाखवत जाऊ. एवढंच महत्त्वाचा मुद्दा सांगायचा होता, कोणालाही पैसे द्यायचं कारण नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी आणत राहते.